नमस्कार, आपण पाहतात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ, superfastnewsvideo. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अहिल्यानगर शहरात नालेगाव कुंभारवाडी येथे श्री संत शिरोमणी गोरोबा काका समाधी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. बिअर शॉपी बंद करण्यासाठी वाघोलीतील सोसायटी धारकांचे आंदोलन. तरुणाने मुलीवर अत्याचार करून आक्षेपार्ह अश्लील फोटो काढले. होणाऱ्या नवऱ्याला पाठवून तिचे लग्न मोडलं. अहिल्यानगरमधील धक्कादायक घटना. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संस्थापक राहुल कुदनर यांनी केला I P S Birdev Done यांना फोन. नक्की काय म्हणाले बिरदेव डोणे? मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोणे I P S झाला. गावाने काढली भव्य मिरवणूक. यमगे गावात I P S बिरदेवच्या स्वागतासाठी कधी न होणारी प्रचंड गर्दी. अहिल्यानगर तालुक्यातील निंबळक गावचा सुपुत्र ओंकार राजेंद्र खुंटाळे झाला यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण. संविधान फाउंडेशन शिंगवे नाईक पदाधिकाऱ्यांनी केला ओंकारचा संविधान व पेन देऊन सन्मान व दिल्या भावी वाटचालीस शुभेच्छा. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत राहा राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ.